नागपूर काँग्रेसमध्ये चाललंय तरी काय असा सवाल आता उपस्थित होतोय, कारण सकाळी बंडखोर उमेदवार Rajendra Mulik यांच्यासाठी काँग्रेस नेते प्रचार करतात, तर संध्याकाळी तेच Rajendra Mulik शेजारच्या मतदारसंघात काँग्रेस उमेदवाराचा प्रचार करतात. त्यामुळे बंडखोर उमेदवार Rajendra Mulik यांचं निलंबन ठाकरेंना भुलवण्यासाठी केलं का असा सवाल राजकीय वर्तुळात उपस्थित होतोय. बंडखोरी केल्यानंतर सुद्धा Rajendra Mulik यांच्या प्रचारासाठी काँग्रेसचे नेते नागपूरमधल्या चाचेर इथं उपस्थित होते, तर दुसरीकडे रात्री Rajendra Mulik हे उमरेड मतदारसंघात काँग्रेसचे अधिकृत उमेदवार संजय मेश्राम यांच्या प्रचारासाठी उपस्थित होते.
एकदाही म्हटलं नाही मला कधी. आम्हाला भीती वाटली होती, काही लोक म्हणे साहेब अपक्ष तर नाही उभा होऊन जाईल, फॉर्म तर नाही म्हणे, म्हटलं नाही बरं, इमानदारीने राहिला त्याच्या निवडणुकीत प्रचार. बारवे याचा कार्यक्रम वाजवणार आहे. एक चांगला माणूस आहे, शिक्षित आहे, तुम्हाला घेऊन चालेल आणि काही झालं तर मी यावं ना, कान पकडायसाठी मी यावं, गंगाधरराव आहेत ना. हा, ते जरी माझ्याशी वयाने मोठे असतील पण काही गोष्टी तर कंट्रोलमध्ये ठेवावं लागेल ना. तर संजय रावशी माझी चर्चा झालेली आहे आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे का राजेंद्र बाबू, या विधानसभा मतदारसंघाचा खडा न खडा तुम्हाला माहित आहे, एक एक माणसाला ओळखता, विकास कामांची जाणीव आहे, सर्व तुमच्या नियंत्रणामध्ये सर्व मी व्यवस्थित काम करेन, हा मला शब्द त्यांनी दिलेला आहे.
सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की महाविकास आघाडीचा विजय हा महत्त्वाचा आहे. बंडखोर उमेदवार असतील, कुठे गद्दार असतील, यांना पाठिंबा न देता जसं आम्ही एकमेकांना लोकसभेत मदत केली तसं प्रत्येक आम्ही सगळे करत आहोत आणि पुढे सरकार बनत असताना हे सगळं महत्त्वाचं ठरेल.
Zee 24 taas.